पाणी पिण्याचे एकवीस नियम. नंबर एक, उन्हातून आल्याबरोबर थंड पाणी पिऊ नये. नंबर दोन, जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे जडपणा व स्थूलता येते. नंबर तीन, पाणी नेहमी बसून प्यावे, उभ्याने पाणी पिऊ नये, टाचदुखी सुरू होते. नंबर चार, जेवणापूर्वी पाणी पिऊ नये, त्याने भूक मंदावते व शरीर कृश होते. नंबर पाच, जेवताना अधूनमधून थोडे थोडे पाणी पिणे अमृताप्रमाणे गुणकारी मानले जाते. नंबर सहा, जेवणानंतर साधारणतः पंचेचाळीस मिनिटांनी पाणी पिणे आयुर्वेदात बलदायक मानलेले आहे. नंबर सात, जेवताना आपल्या पोटाचे चार भाग आहेत असे समजून दोन भाग अन्न सेवन करावे. एक भाग पाणी प्यावे तर उरलेला एक भाग मोकळा ठेवावा. पोटाला तडस लागेल एवढे अन्न व पाणी सेवन करू नये. नंबर आठ, खूप भीती वाटली असता, थकवा आला असता, मानसिक तणाव असताना पाणी आवश्यक प्यावे, याने धीर मिळेल. पाणी हे एक श्रेष्ठ आश्वासक म्हणजे धीर देणारं आहे. नंबर नऊ, उष्पान म्हणजे सकाळी उठल्याबरोबर पाणी पिणे. नंबर दहा, उष्पान करताना जेवढी तहान असेल तेवढेच पाणी प्यावे. विनाकारण तांब्याभर वगैरे पाणी पिऊ नये, त्याने शरीराला अपाय होतो. नंबर अकरा, फक्त ग्रीष्म आणि शरद या दोन ऋतूत इच्छेनुसार पाणी प्यावे. इतर सर्व ऋतूत पाणी कमी पिणे चांगले आहे. नंबर बारा, ग्रीष्म ऋतू म्हणजे वैशाख व ज्येष्ठ महिने, तर शरद ऋतू म्हणजे अश्विन व कार्तिक महिने. नंबर तेरा, पावसाळ्यात शरीराला पाण्याची गरज कमी असते, हे लक्षात ठेवून पाणी प्यावे. नंबर चौदा, अस्वच्छ अनेक दिवसापासून साचलेले पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी पिऊ नये. नंबर पंधरा, आजारी असताना उकळून थंड केलेले पाणी प्यावे. उकळल्यामुळे पाणी निर्जंतुक होते, शिवाय हलकेही होते. नंबर सोळा, आम्लपित्त, पोटदुखी, मूळव्याध, सूज, पांडुरोग, उदर आदी विकारात शक्यतो कमी पाणी प्यावे. नंबर सतरा, सर्दी, अजीर्ण, कफ, वजन वाढणे इत्यादीमध्ये कोमट पाणी पिणे फायद्याचे ठरते. नंबर अठरा, फ्रीजमधील पाणी पिणे शक्यतो टाळावे. फ्रीजमधील पाण्याने घसादुखी, सर्दी फडसे होते. माठातील नैसर्गिक थंड पाण्याचा वापर करावा. नंबर एकोणीस, वात प्रकृतीच्या कुपोषित व्यक्तींनी जेवणानंतर तीस मिनिटांनी पाणी प्यावे. नंबर वीस, कफ प्रवृत्तीच्या जास्त वजन असणाऱ्या व्यक्तींनी जेवणापूर्वी तीस मिनिटं पाणी प्यावे. नंबर एकवीस, व्यवस्थित घाम येत नसेल, बद्धकोष्ठता जाणवत असेल, तोंड सारखं कोरडं पडत असेल, मूत्राचा रंग गडद पिवळा असेल तर शरीरात पाणी कमी पडत आहे, हे आपल्याला जास्त पाणी पिण्याची गरज आहे हे ओळखावे. तर मित्रांनो, हे होते पाणी पिण्याचे एकवीस नियम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.